नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
शिवसेना दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ जी शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे आवाज कुणाचा?
सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा. आज अ, संपूर्ण कोकण डिव्हिजनमध्ये या ठिकाणी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या अ, शिव अ, अभियानामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अ, या ठिकाणी होत असलेल्या दौऱ्यासाठी आमच्या वेंगुर्ला तालुक्यातील सर्व शिवसैनिक दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही मेळाव्यासाठी जात आहोत. खरोखरच गेल्या एक दीड वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे त्या कामाला प्रभावित होऊन संपूर्ण अ, कोकणामध्ये एक वेगळं अशा प्रकारचं वातावरण अ, आपण सर्वजण पाहतो आहे. आणि या निमित्तानेच आजच्या या सभेसाठी आमच्या वेंगुर्ला तालुक्यातील सर्व शिवसैनिक, आमचे सर्व पदाधिकारी, तीनही तालुक्याचे या ठिकाणी तालुका प्रमुख असतील, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, विशेष करून मला सांगायला आनंद होतोय की आज वेंगुर्ला तालुक्यामध्ये उत्स्फूर्तपणे असा पाठिंबा या ठिकाणी या अभियानाच्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांनी दिलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे ते स्वतः या ठिकाणी अ, सर्वजण या मेळाव्याला जात आहेत. खऱ्या अर्थाने अ, गेल्या दीड वर्षामध्ये काय काम केलं आणि भविष्यामध्ये सुद्धा शिवसेना भाजपच्या माध्यमातून आपण काय काम करणार आहोत, लोकांच्या करता कोणत्या कोणत्या योजना आजपर्यंत आम्ही दिलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा या योजनांचा पाठपुरावा आम्ही कसा करणार आहोत, लोकांसाठी आम्ही काय काम करणार आहोत, या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय आज सर्वांना सांगणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने अ, या कोकणाचा आणि या महाराष्ट्राचा विकास करण्यासाठीच मुख्यमंत्री आणि सर्व त्यांची टीम आज काम करते. आणि आता थोड्याच वेळात आम्ही सर्व कुडाळवरून या ठिकाणी राजापूर येथे जाणार आहोत आणि जे मुख्यमंत्री महोदय सांगतील, दीपकभाईंच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यासाठी, या मतदारसंघासाठी निधी आलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातूनच सर्व लोक, सर्व शिवसैनिक परत एकदा मोठ्या जोमाने दीपकभाईंच्या नेतृत्वाला मान्य करून या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. धन्यवाद.
अ, हजारोच्या संख्येने राजापूर येथे अ, आज शिवसैनिक जात आहेत. अ, काय सांगाल, यो- म- कसं नियोजन आहे?
प्रत्येक गावातून, अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातून एक कमीत कमी एक तरी गाडी अ, आज शिवसैनिकांनी भरलेली आहे. खूप आनंद वाटतोय की अ, शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती सर्व शिवसैनिकांनी विश्वास ठेवला आहे आणि दीपक केसरकर साहेबांच्या अ, वरती सर्वांचं जे प्रेम आहे ते आणि उदयजी सामंत यांच्यावरचं प्रेम इथे दिसत आहे, दिसून येत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.